24 निमित्त आपल्या शिरूर लोकसभेचे महायुतीचे लाडके लोकप्रिय उमेदवार आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या गावभेट दौऱ्यानिमित्त आज आपल्या इथे कुंजीरवाडी गावात आलेले आहेत. सर्वप्रथम कुंजीरवाडी ग्रामस्थांच्या वतीने आदरणीय शिवाजीदादांचं या ठिकाणी हार्दिक असं स्वागत करतो. या ठिकाणी या बैठकीदरम्यान उपस्थित असलेले वेळप्रसंगी सर्वच महायुतीचे उमेदवार, सर्व महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, उपस्थित सर्व ग्रामस्थ, मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या आमच्या सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, आता निवडणुकीचा हा पहिला टप्पा आहे. प्रचाराला थोडक्यात आता सुरुवात झालेली आहे. अजून आपल्याला निवडणुकीचा अर्ज या ठिकाणी दाखल करायचा आहे, पण प्रचाराच्या सुरुवातीलाच शिवाजीदादांचा ज्या पद्धतीने दौरा चालू आहे, ज्या पद्धतीने सर्वसामान्य मतदारांमधून, सर्वसामान्य लोकांमधून, शिरूर लोकसभेच्या अंतर्गत येणाऱ्या सगळ्या गावांमधून जो आदरणीय शिवाजीदादांना प्रतिसाद मिळतोय, तो प्रतिसाद पाहता आपला विजय जवळजवळ निश्चित झालेला आहे. याची फक्त औपचारिक घोषणा बाकी राहिलेली आहे, एवढंच या ठिकाणी व्यक्त करावं असं वाटतंय. कारण 5 वर्षापूर्वी जे या ठिकाणी बोलले त्यावेळेस सर्व गावांमध्ये फिरत असताना एक टीव्हीतला माणूस आपल्या गावात येतोय हे पाहून आपल्या लोकांना त्याची त्या ठिकाणी भुरळ पडली. निवडणूक झाली, ते निवडून सुद्धा आले, पण निवडणुकीनंतर 5 वर्षामध्ये अमोल कोल्हे फक्त सर्वसामान्य लोकांना टीव्ही मध्येच पाहायला मिळाले, इतर ठिकाणी कुठेही पाहायला मिळाले नाही. त्यांनी अक्षरशः मतदारसंघ आपल्या ठिकाणी वाऱ्यावरती सोडला. आणि संसदेत सुद्धा ज्यावेळेस मोदी साहेबांनी 370 कलम रद्द करायचा असेल किंवा इतर देशासाठी ठोस निर्णय घेतले असेल, प्रत्येक निर्णयाच्या विरोधात जे खासदार उभे राहिले त्यामध्ये अमोल कोल्हे सुद्धा होते, याची या ठिकाणी सगळ्यांनी नोंद घ्यायची. आता जवळजवळ आपण पाहतोय सगळीकडे की नाराजी आपल्याला काही ठिकाणी पाहायला मिळते. साहजिकच एक संघटना तीन एकत्र आल्यावरती नाराजी पाहायला मिळतेच, पण मला आपल्या तरी मतदारसंघात तसं काही चित्र जास्त प्रमाणात पाहायला मिळालं नाही. त्यामुळे सर्वांनी एक संघाने या ठिकाणी दादांचं काम करतील, त्यात काही वाद नाहीये. आणि दादांना त्या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो, आता ही निवडणूक आहे ना ग्राउंड लेवलला गेलेली, ग्रामपंचायत लेवलला गेलेली. आम्ही तुमचा प्रचार प्रत्येक उंबऱ्यावरती, प्रत्येक दारात जाऊन करणार आहे आणि तुम्हाला भरघोस मतांनी कुंजीरवाडीतून लीड देणार आहे. या ठिकाणी उपस्थित सर्वांच्या वतीने ग्वाही देतो. आणि ही निवडणूक आता दादा अमोल कोल्हे विरुद्ध शिवाजी दादा राहिलेले नाही, अमोल कोल्हे विरुद्ध शिरूर loksabha येणाऱ्या सर्वसामान्य जनता विरुद्ध अमोल कोल्हे अशी झालेली आहे. त्यामुळे जवळजवळ तुम्ही 3 लाखापेक्षा जास्त मतांनी निवडून येताल हा मला विश्वास आहे. एवढंच बोलून वेळ कमी असल्यामुळे कुंजीरवाडी ग्रामस्थांच्या वतीने तुम्हाला या ठिकाणी लीड देणार असा शब्द देतो आणि 2 मिनिटं माझे शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.